स्मशान, जिथे मानवी जीवनाचा प्रवास संपतो, तिथे भीती आणि शांतता एकत्र नांदतात. पण कल्पना करा, याच स्मशानभूमीला आपलं घर बनवणारे, जळत्या चितेच्या राखेला आपलं वस्त्र समजणारे आणि मानवी कवटीत अन्न ग्रहण करणारे कोणी असतील तर? होय, आपण बोलतोय त्या गूढ आणि रहस्यमय अघोरी साधूंबद्दल. कोण आहेत हे साधू, जे समाजाच्या नियमांच्या पलीकडे जाऊन मृत्यूलाच आपलं सोबती मानून साधना करतात? त्यांच्याबद्दल अनेक कथा, अनेक समज गैरसमज प्रचलित आहेत. काही लोक त्यांना देवाचे रूप मानतात, तर काहींसाठी ते भीतीदायक सैतानापेक्षाही कमी नाही. पण सत्य काय आहे? त्यांच्या गुप्त प्रथांमध्ये कोणतं तत्वज्ञान दडलेलं आहे? नमस्कार मित्रांनो, ulgada चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशा जगाचा शोध घेणार आहोत जिथे भीतीची व्याख्याच बदलून जाते. आज आपण उलगडा करणार आहोत अघोरी साधूंच्या त्या गुप्त आणि रहस्यमय प्रथांचा, ज्या ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. चला तर मग सुरू करूया हा अविश्वसनीय प्रवास. कोण आहेत अघोरी? अघोरी हा शब्द ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक भयावह चित्र उभं राहतं. जटा वाढलेले, शरीरावर चितेची राख फासलेले आणि स्मशानात वास्तव्य करणारे साधू. पण अघोरी या शब्दाचा खरा अर्थ काय आहे? अघोर म्हणजे जे घोर नाही, जे भयानक नाही, म्हणजेच जे सर्व प्रकारच्या भीती, द्वेष, घृणा आणि भेदभावाच्या पलीकडे गेले आहे. अघोरी पंथाचा उगम भगवान शिवाच्या 5 रूपांपैकी एक असलेल्या अघोर रूपाशी जोडला जातो. असं मानलं जातं की भगवान शिव स्वतः पहिले अघोरी होते. ते स्मशानात राहतात, शरीरावर भस्म लावतात आणि सर्व जीवमात्रांना समान मानतात. अघोरी साधू स्वतःला शिवाचे अनुयायी मानतात आणि त्यांच्याच मार्गावर चालून मोक्ष प्राप्तीचा प्रयत्न करतात. त्यांचं तत्वज्ञान अत्यंत साधं पण तितकाच गुंतागुंतीचं आहे. ते अद्वैत वेदांवर विश्वास ठेवतात, ज्यानुसार या जगात ईश्वराशिवाय दुसरं काहीही नाही. प्रत्येक गोष्ट, मग ती चांगली असो वा वाईट, पवित्र असो वा अपवित्र, सुंदर असो वा कुरूप, सगळ्यात एकच परमात्म्याचा अंश आहे. याच तत्वज्ञानाला सिद्ध करण्यासाठी ते अशा गोष्टी करतात या सामान्य माणसाच्या कल्पनेच्या पलीकडच्या आहेत. स्मशानभूमी, साधनेचे केंद्र.
सामान्य माणूस जिथे जायला घाबरतो त्या स्मशानभूमीला अघोरी आपलं घर मानतात. पण का? यामागे एक गहन आध्यात्मिक कारण आहे. स्मशानभूमी हे ते ठिकाण आहे जिथे माणसाला जीवनाच्या नश्वरतेची म्हणजे क्षणभंगुरतेची जाणीव होते. इथे राजा आणि रंक, श्रीमंत आणि गरीब सगळे एकाच मातीत मिसळतात. या वातावरणात राहिल्याने अघोरी साधूंना सांसारिक मोहमायेतून मुक्त होण्यास मदत मिळते. मृत्यूचं भय, जे सर्व भयांचं मूळ आहे, त्यावर विजय मिळवण्यासाठी ते मृत्यूलाच आपल्या सानिध्यात ठेवतात. जळत्या चितेजवळ बसून ते साधना करतात. त्यांच्यासाठी चितेतून निघणारा धूर आणि जळणाऱ्या शरीराचा वास हे सर्व त्यांना वैराग्याच्या मार्गावर अधिक घट्टपणे उभं राहण्यास मदत करते. सर्वात गूढ प्रथा, शवसाधना. आता आपण अघोरींच्या त्या प्रथेबद्दल बोलणार आहोत जी सर्वात जास्त वादग्रस्त आणि भीतीदायक मानली जाते, ती म्हणजे शवसाधना. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. मृतदेहावर बसून केली जाणारी साधना. ही साधना सहसा अमावस्येच्या रात्री केली जाते. अघोरी साधू गंगेच्या किनारी वाहून आलेल्या किंवा बेवारस मृतदेहावर बसून विशिष्ट मंत्राचे पठण करत तासनतास ध्यान करतात. सामान्य माणसासाठी ही कल्पनाच असह्य आहे, पण अघोरींसाठी ही साधनेची सर्वोच्च पातळी आहे. या साधनेमागे त्यांचं तत्वज्ञान असं आहे की मृत शरीर हे केवळ मांस आणि हाडाचा गोळा आहे, ज्यात आता आत्मा नाही. त्यावर बसून साधना केल्याने साधकाला हे ज्ञान मिळतं की शरीर नश्वर आहे आणि आत्मा अमर. या प्रक्रियेत त्यांना मृत्यूच्या भयावर पूर्णपणे विजय मिळवता येतो. असं म्हणतात की ही साधना यशस्वी झाल्यावर साधकाला अष्टसिद्धी प्राप्त होतात आणि तो थेट देवी देवतांशी संवाद साधू शकतो. मात्र ही साधना अत्यंत कठीण आणि धोकादायक असते. यात थोडी जरी चूक झाली तर साधकाचा जीवही जाऊ शकतो किंवा तो मानसिक संतुलन गमावू शकतो. नरमुंडी आणि मानवी मांसाचे रहस्य. अघोरी साधूंच्या बाबतीत आणखी एक गोष्ट जी लोकांना चकित करते ती म्हणजे त्यांचा मानवी कवटीचा वापर करणं आणि मानवी मांस खाण्याच्या चर्चा. या गोष्टी कितपत खऱ्या आहेत? अघोरी साधू मानवी कवटीचा वापर कापाल म्हणून करतात, म्हणजेच भांड्यासारखा. ते त्यातच जेवतात आणि पाणीही पितात. यामागेही त्यांचं तेच तत्वज्ञान आहे, भेदभावाचा त्याग. कवटी हे प्रतीक आहे की प्रत्येक मानवाचा अंत सारखाच असतो. तुम्ही कितीही सुंदर, श्रीमंत किंवा शक्तिशाली असा, शेवटी तुमच्या शरीराची कवटीच उरते. या कवटीत अन्न ग्रहण करून ते स्वतःच्या अहंकाराचा त्याग करतात. आता प्रश्न उरतो नरभक्षणाचा. अनेक जण मानतात की अघोरी जिवंत माणसांना मारून खातात.
पण हा एक मोठा गैरसमज आहे. खरे अघोरी कधीही कोणत्याही जिवंत प्राण्याची हत्या करत नाही. ते फक्त शव साधनेदरम्यान गंगेत वाहून आलेल्या मृतदेहाचे काही अंश ग्रहण करतात. त्यांच्यासाठी हे मांस आणि इतर अन्नपदार्थांमध्ये काहीही फरक नसतो. पवित्र आणि अपवित्र या सामाजिक संकल्पनांना तोडण्यासाठी आणि सर्व काही बाह्यरूप आहे हे स्वतःला सिद्ध करण्यासाठी ते ही क्रिया करतात. ही एक प्रतिकात्मक क्रिया आहे. ही त्यांच्या अद्वैत साधनेचा एक भाग आहे. इतर विचित्र पण महत्त्वपूर्ण प्रथा. या प्रमुख प्रथांव्यतिरिक्तही अघोरींच्या काही अशा प्रथा आहेत या सामान्य माणसाला विचित्र वाटू शकतात. मलमूत्र सेवन. काही अघोरी साधू आपल्या साधनेच्या एका विशिष्ट टप्प्यावर स्वतःचे किंवा प्राण्यांचे मलमूत्र सेवन करतात. यामागेही घृणा किंवा किळस या भावनेवर विजय मिळवणे हाच उद्देश असतो. त्यांच्यासाठी जगात कोणतीही गोष्ट घाणेरडी नसते. कुत्र्यांसोबत जेवण. अघोरी अनेकदा कुत्र्यांसोबत एकाच ताटात जेवतात. समाजात कुत्र्यांना कमी लेखलं जातं, पण अघोरींच्या मते प्रत्येक जीवात एकाच ईश्वराचा अंश आहे. त्यामुळे कुत्रा आणि माणसात भेद करणे हे अज्ञानाचे लक्षण आहे. तंत्र मंत्राचा वापर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
अघोरी साधू तंत्रविद्येचे उपासक असतात. ते अत्यंत शक्तिशाली मंत्र आणि तंत्राचा वापर करून अलौकिक शक्ती, सिद्धी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात.
नमः शिवाय.
असं मानलं जातं की त्यांच्याकडे लोकांचे रोग बरे करण्याची किंवा भविष्य पाहण्याची शक्ती असते. पण खरा अघोरी या शक्तीचा कधीही गैरवापर करत नाही किंवा त्याचं प्रदर्शनही करत नाही. गैरसमज आणि सत्यता. अघोरींच्या या विचित्र प्रथांमुळे समाजात त्यांच्याबद्दल अनेक गैरसमज पसरले आहेत. अनेक लोक त्यांना नरभक्षक, सैतानाचे उपासक किंवा काळी जादू करणारे समजतात, पण हे पूर्ण सत्य नाही. खरे अघोरी साधक अत्यंत साधे, शांत आणि आत्मज्ञानाच्या मार्गावर चालणारे असतात. ते समाजापासून दूर राहतात आणि कोणालाही त्रास देत नाही. त्यांचा मार्ग अत्यंत कठीण आणि वैयक्तिक असतो. आजकाल अनेक जण अघोरींचा वेश धारण करून लोकांना घाबरवतात, पैसे उकळतात किंवा चुकीची कामं करतात. हे बनावट लोक अघोरी पंथाला बदनाम करत आहेत. खरा अघोरी कधीही कोणाकडे काही मागत नाही किंवा आपल्या शक्तीचे प्रदर्शन करत नाही. ते आपल्या साधनेत मग्न असतात. तर मित्रांनो, अघोरी साधूंचा मार्ग जरी आपल्याला विचित्र आणि भीतीदायक वाटत असला तरी त्यामागे एक गहन तत्वज्ञान दडलेलं आहे. ते समाजाच्या सर्व नियमांना, भेदभावांना आणि संकल्पनांना नाकारून सत्याचा शोध घेण्यासाठी निघालेले प्रवासी आहे. त्यांचा मार्ग म्हणजे घृणेवर प्रेमाने, भीतीवर अभयाने आणि द्वैतावर अद्वैताने विजय मिळवण्याचा प्रयत्न आहे. त्यांची प्रत्येक प्रथा, मग ती स्मशानात राहणे असो, शवसाधना असो किंवा कवटीत जेवण करणे असो, ही त्यांच्यासाठी स्वतःच्या मर्यादा ओलांडण्याची आणि परमात्म्यात विलीन होण्याची एक पायरी आहे. अघोरी पंथ आपल्याला एक गोष्ट शिकवतो, जे दिसतं ते नेहमीच खरं नसतं आणि ज्याला आपण वाईट किंवा घाणेरडं समजतो त्यातही कुठेतरी ईश्वराचा अंश लपलेला असतो. तुम्हाला अघोरी साधूंच्या या रहस्यमय दुनियेबद्दल जाणून कसं वाटलं? तुमच्या मते त्यांची कोणती प्रथा सर्वात जास्त चकित करणारी आहे? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच गूढ आणि रहस्यमय कथांसाठी ulgada चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात एक नवीन रहस्यासोबत. धन्यवाद.